नांदुरा शहरातील शाहीन कॉलनीतील आरोपी से वसीम यांच्या ताब्यातून एक्केचाळीस तलवारी पोलिसांचे संयुक्त कारवाईत जप्त. जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय निलेश तांबे सर यांनी नांदुरा येथे दाखल होऊन पत्रकार परिषदमध्ये दिली संपूर्ण माहिती. श्रेणिक लोढा, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव तसेच अ पो अ कार्यालयातील अधिकारी व पोलीस अंमलदार तसेच स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा येथील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली संयुक्त कारवाई. याबाबत अधिक वृत्त असे, बुधवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी श्रेणिक लोढा, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव यांना मिळालेल्या माहिती खबरीवरून श्रेणिक लोढा, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव स्वतः तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय खामगाव येथील सहाय्यक police Sachin Patil, police constable Shivshankar Wayad, त्याचप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा येथील पोलीस अधिकारी पोलीस उपनिरीक्षक Avinash Jaybhai, police head constable Chand Shaikh, police head constable Ganesh Patil, police constable सर्व नेमणूक स्थानिक शाखा बुलढाणा यांनी नांदुरा येथील शेख वसीम शेख सलीम, राहणार शाहीन कॉलनी नांदुरा याने त्याचे शाहीन कॉलनी नांदुरा येथील राहते घरून अवैधरित्या धारदार तलवारी विक्री करण्यासाठी मोटरसायकलवर घेऊन जाणार अशी माहिती श्रेणिक लोढा तसेच वर नमूद सर्व पोलीस स्टाफ यांनी शाहीन कॉलनी येथे जाऊन खबरीची शहानिशा करीत असताना शेख वसीम शेख सलीम यांचे घराचे बाहेर जाऊन उभे राहून पाहिले असता आरोपी शेख वसीम शेख सलीम हा त्याची पल्सर मोटरसायकल क्रमांक एम एच अठ्ठावीस बी एन बावीस सत्याहत्तर वर एक पांढऱ्या रंगाच्या पोतडीचा लांब गठ्ठा गाडीवर ठेवून बसण्याच्या तयारीत दिसला. त्याची पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच पंचांनी खात्री करून घराचे लोखंडी गेटच्या आतमध्ये जाऊन सदर व्यक्तीस परिचय देऊन त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव शेख वसीम शेख सलीम, वय तेहतीस, राहणार शाहीन कॉलनी नांदुरा असे सांगितले. त्याच्या ताब्यात असलेल्या पांढऱ्या गठ्ठ्यामध्ये काय आहे विचारले तर त्यामध्ये लाल रंगाचे म्यान असलेल्या एकूण एक्केचाळीस तलवारी, ज्यावर सिरोही ही सुप्रसिद्ध तलवार शंभर साल वॉरंटी असे दोन्ही बाजूने कोरलेल्या तलवारींची मुठीसह एकूण लांबी ब्याऐंशी सेंटीमीटर, पल्ल्याची लांबी सत्तर सेंटीमीटर व मुठीची लांबी बारा सेंटीमीटर, पाल पात्याची मधोमध रुंदी चार सेमी अशा एकूण एक्केचाळीस नग तलवारी किंमत ब्याऐंशी हजार रुपयाच्या मिळून आल्या. तसेच सदर आरोपी याच्या ताब्यातून एक काळ्या रंगाची पल्सर एकशे पंचवीस सी सी किंमत ऐंशी हजार रुपये व एक विवो कंपनीचा चॉकलेटी रंगाचा मोबाईल किंमत वीस हजार रुपये मिळून आल्याने जप्त केला. केलेल्या कारवाईमध्ये एकूण एक लाख ब्याऐंशी हजार रुपयाचा माल मिळून आलाय.